अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील धोत्री शिवारातील कालिका पोपदार इंग्लिश स्कूल जवळील गॅस गोडाऊन आणि संबंधितांवर कारवाई व्हावी याकरिता मानव विकास परिषदेने अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण केलंय सहा महिन्यापासून एका शाळेसंदर्भात आंदोलन आणि सुद्धा शासन दखल घेत नाही हे दुःखद बाब आहे सांगायची वेळ म्हणजे असे की त्या जामखेड तालुक्यामध्ये ज्योतिष इंग्लिश मिडियम स्कूल चालू आहे तिथं जवळजवळ सातशे मुलं शिकत आहेत पहिलीपासून तर नवीनपर्यंत तिथे शाळा शिक्षण देत आहे आणि दुःखद बाब म्हणजे तिथं गॅस गोडाऊन चिटकून आहे गॅस गोडाऊन हे आधी झालेलं आहे नंतर शाळा झालेली म्हणजे स्वतःला पैसे कमवण्यासाठी लोकांचे जीवन तीस खेळण्याचा अधिकार ह्यांना कोणी दिला पहिला प्रश्न दोन्ही व्यक्ती एकच आहे शाळेचा आणि गोडाऊनचा मालक एकच आहे त्याला लगत चिटकून तिथं खदन बी आहेत म्हणजे भविष्यामध्ये मुलांच्या जीवाला धोका होऊ शकतो ही तक्रार करणं बाब आहे का बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेनुसार जर मला बोलण्याचा अधिकार जर दाबल्याचा प्रयत्न जर शासन माझी दखल घेत नसेल त्याची ते दुःखद बाब नाही शासनाने जर व्यवस्थित काम केलं असतं तर आज मला तक्रार देऊन उपोषण करायची बाजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आली नसती तर जे ते अधिकारी आहेत गट अधिकारी आहेत तहसीलदार तहसीलदारांनी पत्र त्यांना काढलं किंवा ही जी तक्रार जी देण्यात आली आहे कर्जत ता, जामगेड तालुक्यामध्ये धोत्री शिवरात्री ही गंभीर बाब आहे तुम्ही त्याच्यावर कारवाई न करता तुम्ही फक्त अंतर मोजून दिलं म्हणजे कुणाला तरी वेड्यात काढायचं हे तिथल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी व्हिडिओ करत आहे आता मला दहा पंधरा मिनिटं पूर्वी असं कळलं की व्हिडिओ म्हणतात किती बेकायदेशी उपोषण करतात आणि तुम्ही जर नीट काम केले असते तर मला उपोषण करायची बारी आली असते कालमती चौकशी झाली पाहिजे यांच्या नावावर किती जमीन आहे किती पैसा पाणी आहे प्रामुख्यानं तुमची मागणी काय आहे माझी मागणी एकच आहे किती गॅस गोडवून जर आधी होतं नंतर शिक्षण शिक्षण खात्याने परमिशन दिलं का नगर परिषदेला माहित नव्हतं का ज्वलनशील पदार्थ आहे आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं आग लागली होती सगळं सिस्टीम असताना सुधीर आग लागली होती भविष्यात जर मुलांच्या जीवनाला काही धोका झाला तर त्याला त्या शाळा मालक जबाबदारी असेल का पंचायत समिती असेल का नगर परिषद असेल का बेवारस असतील म्हणजे तक्रार करणं ही सुधी पाप झाला असं मला वाटायला लागलंय तर काही घेणं देणं नाही कुठल्या फक्त मतदाना बोलतो माझा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता पण इथं खरंच जर उद्या दुर्घटना घडली तर त्या मुलांची जबाबदारी कोण घेणार मी मानव विकास परिषदच्या वतीनं म हात जोडून विनंती करतो जर माझ्या तक्रारीची किंवा उपोषणाची दखल घेतली नाही तर पूर्ण महाराष्ट्रात तर पूर्ण भारतभर आंदोलन करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि जे काही उद्या नुकसान किंवा जीवन आमचं काय झालं त्याला शिक्षण अधिकारी ती शाळा आणि जिल्हा परिषद राहील एवढंच बोलतो जय महाराष्ट्र